नमस्कार, कोकणचे वैभव असलेल्या सागर डिजिटलमध्ये आपलं स्वागत.
देशी गायीला राज्यमाता गोमाता म्हणून मान्यता देण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला असून या निर्णयाचे सर्वत्र जोरदार स्वागत होत आहे. या निमित्त येऊर येथे मंगळवारी युवासेना कार्याध्यक्ष पूर्वेश सरनाईक यांनी गोशाळेला भेट दिली. यावेळी ब्राह्मणांच्या उपस्थितीत पूर्वेश सरनाईक यांनी गोमातेची विधिवत पूजा केली. गाय ही आपल्यासाठी पूजनीय आहे. तिच्या गर्भात 33 कोटी देवांचा वास असतो असे म्हटले जाते. राज्य सरकारच्या या निर्णयामुळे राज्यभरात गायींचे पूजन करण्यात येईल. तसेच तिच्या देखभालीसाठी राज्य सरकारने अनुदान देण्याचा निर्णयही घेतला आहे. त्यामुळे गोमातेचे जतन केले जाईल असा विश्वास यावेळी व्यक्त करण्यात आला. राज्य सरकारने देशी गायीला राज्यमाता गोमाता म्हणून मान्यता दिल्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेतला. याबद्दल पूर्वेश सरनाईक यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे मनःपूर्वक आभार मानले. राज्यभरात युवा सैनिक गोशाळांना भेट देऊन ते गोमातेचे पूजन करतील. तसेच शासन निर्णयाची प्रत गोशाळांना देण्यात येणार आहे. युवा सेनेच्या माध्यमातून या शासन निर्णयाची जनजागृती राज्यभरात करण्यात येईल अशी माहिती पूर्वेश सरनाईक यांनी दिली. यावेळी युवासेना ठाणे लोकसभा अध्यक्ष विराज निकम व नितीन लांडगे, युवासेना पालघर निरीक्षक सिद्धार्थ पांडे, ठाणे जिल्हा सचिव अभिषेक शिंदे, जिल्हा समन्वयक अर्जुन डाबी, विधानसभा निरीक्षक किरण जाधव, ओवळा माजिवडा विधानसभा अध्यक्ष देवेंद्र साळवी, युवासेना ठाणे विधानसभा अध्यक्ष जितेश गुप्ता, विधानसभा उपाध्यक्ष विकेश भोई, अशफाक शेख, अमित यादव, राकेश जयस्वाल, युवासेनेचे प्रतीक भालेराव, साई ढवळे, सागर राजपूत, संदीप तिवारी, सोहम सुर्वे, सुजय पाटील, आदेश वाघमारे, युवती सेना कोर कमिटी सदस्य पूजा लोंढे यांच्यासह युवासेना पदाधिकारी व युवा सैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सागर डिजिटलच्या बातम्या नियमित पाहण्यासाठी आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हो, ताज्या घडामोडींची सूचना मिळण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.